इमोशनल व्हॅम्पायर्स हे असे लोक असतात की जे तुमच्या आसपास आहेत, हे जर तुम्ही वेळेत ओळखलं नाहीत आणि त्यांना जर वेळेत लांब ढकललं नाहीत तर तुमचा सक्सेस होण्याचा जो चान्स आहे, तुमचा यशस्वी होण्याचा जो चान्स आहे तो खूप कमी होतो. याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतो. याच्या मागचं कारण असं आहे की तुम्ही यशस्वी न होणं, तुम्ही अपयशी होणं हे त्यांचा इगो सॅटिस्फाय करत असतं. तुमच्या कुठल्याही कामामध्ये अडथळा आणणं, तुम्हाला एका कॉन्फ्लिक्टमध्ये, एका मेंटल इमोशनल कॉन्फ्लिक्टमध्ये गुंतवून ठेवणं हे त्यांच्यासाठी, त्यांच्या इगोसाठी चांगलं असतं. एका पिक्चरमधलं पात्र असतं बघा, त्या पिक्चरचं नाव नाही सांगणार मी तुम्हाला, पण तुम्हाला मी पात्राचं नाव सांगितलं की लक्षात येईल. एक पिक्चर आहे, त्याच्यामध्ये ते पात्र कॉलेजमध्ये पहिलं येण्यासाठी इतर मुलांच्या हॉस्टेलच्या रूममध्ये काही मॅगझिन्स पाठवत असतं की मुलांचा अभ्यास होऊ नये आणि फक्त माझा अभ्यास झाला की मी पहिल्या नंबरवर येईन, असं एक ते पात्र आहे. युगांडामधनं आलेलं वगैरे असं, बॉर्न इन पॉंडिचेरी वगैरे असे ते उल्लेख आहेत, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल ते पात्र कुठलं आहे. पण ह्या पद्धतीची लोक ही इमोशनल व्हॅम्पायर्स असतात. तुमचा जास्तीत जास्त वेळ तुमच्या मनामधले कॉन्फ्लिक्ट रिझॉल्व्ह करण्यामध्ये जावा आणि तुम्ही कधी त्यातनं बाहेर येऊ नये की जेणेकरून तुमच्या आयुष्यात तुम्ही काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह तुम्हाला करायला वेळ मिळू नाही, अशा पद्धतीने हे लोक तुमच्याशी बोलत असतात. मग समजून घ्या काय चाललेलं असतं. जेव्हा तुम्ही तुमचा आनंद साजरा करत असता, सेलिब्रेट करत असता, ही लोक तुमच्या आसपास घुटमळत असतात. तुम्ही जर स्वतःला या लोकांपासून प्रोटेक्ट केलं नाही तर काय होतं, ही लोक तुम्हाला कॉम्प्लिमेंट देतात, ती सुद्धा कॉम्प्लिमेंट अशा स्वरूपाने नाही देत. म्हणजे तुम्ही एखादं सक्सेस सेलिब्रेशन करत असता किंवा एखादी चांगली बातमी शेअर करत असता, स्वतःची सक्सेस स्टोरी शेअर करत असतात आणि हे लोक म्हणतात गुड फॉर you, तुझ्यासाठी खूप चांगली गोष्ट झाली. मला तुझ्या गोष्टीत आनंद आहे हे म्हणण्यापेक्षा तुझ्यासाठी ही खूप चांगली गोष्ट झाली. म्हणजे ही गोष्ट काही अचीव्ह करण्याच्या लायकीची नाहीये, बाकी जगातलं कोणीही ही गोष्ट अचीव्ह करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नसता, तो प्रयत्न करतोयस. म्हणजे एखादा म्हणजे तुम्हाला लहान मुलासारखं ट्रीट करतात की जगातली काही अक्कल नाहीच आहे, हा एवढंसं सक्सेस, चल दिली कॉम्प्लिमेंट तुला, दिली शाबासकी, जा आता खेळ तुझं तू खेळ, अशा पद्धतीने तुम्हाला फील येतो हे लोक जेव्हा कॉम्प्लिमेंट देतात तेव्हा. आणि तुम्हाला असं वाटतं की अरे कॉम्प्लिमेंट तर दिली या माणसाने, पण मला ते फील होताना काहीतरी चुकीचं फील झालंय, का झालंय? तुम्ही त्याला डायरेक्ट बोलूही शकत नाही.
मग होत काय असतं, ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने बिहेवियर कुठल्याही व्यक्तीचं टॉलरेट करता, ऐकून घेता, सहन करता, तुमच्या चेहऱ्यावरचे भाव भराभरा बदलत असतात. तुम्ही डिमोटिवेट झाल्याचं तुमच्या चेहऱ्यावर दिसतं, तुम्ही डिमॉरलाइज झाल्याचं चेहऱ्यावर दिसतं, तुमचा आनंद निघून गेल्याचं दिसतं, तुम्ही हताश, होपलेस झाल्याचं दिसतं, तुम्ही थोडंसं दुःखी झाल्याचं दिसतं, तुम्ही थोडंसं हर्ट झाल्याचं दिसतं. हे सगळं जे आहे ना, हे ह्या इमोशनल व्हॅम्पायर्सच्या इगो सॅटिस्फॅक्शनसाठी ते इमोशनल व्हॅम्पायर्स वापरत असतात. तुमच्या ह्या सगळ्या इमोशन्स चेहऱ्यावरनं जेव्हा बदलतात तेव्हा ते लोक इमोशनली आणि इगोइस्टिकली सॅटिस्फाय होतात. तुम्हाला डिमॉरलाइज करण्यात इमोशनल व्हॅम्पायर्सना आनंद मिळतो, तुम्हाला डिमोटिवेट करण्यात इमोशनल व्हॅम्पायर्सना आनंद मिळतो, तुमचा आनंद हिरावून घेण्यामध्ये इमोशनल व्हॅम्पायर्सना आनंद मिळतो. ही लोक एक साध्या भाषेत सांगायचं झालं तर लहानपणी एखाद्या तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणीतरी असा असतो की तुमच्या वस्तूचं नुकसान करून त्याला आनंद मिळत असतो. त्याच पद्धतीने आता वस्तूचं नुकसान तर मोठेपणी करता येत नाही, मग तुमच्या चांगल्या फिलिंग्सचं, तुमच्या मोटिवेशनचं, तुमच्या मोरल्सचं, तुमच्या स्ट्रॉंग डिझायर्सचं किंवा काय म्हणू शकतो, तुमची जिद्द जी असती एखादी गोष्ट मिळवण्याची किंवा एखादं स्वप्न अचीव करण्याची जिद्द किंवा एखादं स्वप्न अचीव झाल्याचा आनंद, ह्या गोष्टी डिस्ट्रॉय करण्यात त्यांना आनंद मिळतो, त्यांचा इगो सॅटिस्फाय होतो. ही लोक वेळच्या वेळेत ओळखणं आवश्यक असतं, नाहीतर ह्या लोकांमध्ये जर तुम्ही अडकून पडलात आणि ही लोक इमोशनल व्हॅम्पायर्स हे तुम्हाला म्हणजे ही खासियत आहे इमोशनल व्हॅम्पायर्सची. इमोशनल व्हॅम्पायर्स हे तुमचा हितचिंतक असल्याचा आव खूप छान आणतात. म्हणजे तुम्ही एखादं नवीन काहीतरी करिअर निवडता किंवा एखादा बिझनेस सुरू करायचा प्रयत्न करता किंवा कुठले तरी स्वप्न पूर्ण करण्यासाठी ध्येयप्राप्तीच्या मार्गाकडे जात असता, तुमचा एक प्लॅन ठरलेला असतो की मी हे करणार, हे करणार, हे करणार, ओके ग्रेट. ते लोक तुम्हाला अशा पद्धतीने सांगतात की मला तुझी काळजी वाटते म्हणून मी सांगतो, पण हा जो मार्ग आहे ना ह्यात तू सक्सेसफुल तर होणारच नाहीस, पण हे अटेम्प्ट करायचा प्रयत्न जरी तू केलास तरी तू एक तर भिकारी होशील. असे भिकारी झालेले लोक मी बघितलेले आहेत आणि मग नंतर त्यांचं आयुष्यात काहीच होत नाही. अरे ती लोकांना मग घरातून निघून जायची वेळ ती किंवा काय एक दोघांनी तर आत्महत्याच केली वगैरे वगैरे वगैरे. याच पद्धतीची लोक ही इमोशनल व्हॅम्पायर पद्धतीची लोक ही आजारी माणसाला सांगतात सर्दी झाली ना, अरे ती मी अमुक एक बघितलं होतं ते तो ना माणूस महिनाभरात गेलाच.
ह्या पद्धतीची लोक इमोशनल व्हॅम्पायर्स असतात. तुम्हाला पूर्ण तुमचा आनंद शोषून घ्यायचा, तुमचं मोटिवेशन शोषून घ्यायचं, हेच त्यांचं काम असतं. आव मात्र हितचिंतक असल्याचं आणत असतात की तुझ्या हितासाठी सांगतोय, नाही तर मला काय, मी फक्त तुला सांगतोय वगैरे वगैरे वगैरे. खरे हितचिंतक आणि इमोशनल व्हॅम्पायर्स याच्यामधला फरक ओळखता येणं खूप महत्वाचं आहे. काय आहे फरक खरे हितचिंतक आणि इमोशनल व्हॅम्पायर्स मधला, समजून घेऊया. इमोशनल व्हॅम्पायर्स हे तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये कायम अपयशी होण्याचं चित्र दाखवत असतात आणि ते चित्र सुद्धा एवढं भयानक पेंट करतात की त्यात साधं सुद्धा अपयश नसतंच. म्हणजे डायरेक्ट एक तर तो माणूस घरातनं निघून जाणं, भिकारी होणं, किंवा त्यांनी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करणं, किंवा समाजात कायम मान खाली घालून राहावी लागणं, होतं नव्हतं ते सगळं सगळं निघून जाणं, अशा पद्धतीचं चित्र रंगवतात, ज्याला आपण नाईटमेअर म्हणतो, रात्रीचं दुःस्वप्न म्हणतो. अशा पद्धतीचं दुःस्वप्नच रंगवत असतात. तुम्ही ज्या मार्गावर जाताय तिथं चांगलं काही होणंच शक्य नाही, असलं काहीतरी तुमच्या समोर चित्र उभं करतात. हितचिंतक मात्र तुम्ही ज्या मार्गावर चालताय त्या मार्गावर नक्की कुठले अडथळे तुम्हाला येऊ शकतात, आतापर्यंत त्यांनी बघितलेले अनुभव सांगतात आणि त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा याच्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन करतात की त्याच्यावर हे सोल्युशन असू शकतं. मार्गात तुला हे अडथळे येणार आहेत, तुला याच्यावर विचार करायचा आहे आणि ही त्याच्यावरची सोल्युशन्स मला तरी सापडलेली आहेत, याच्या पलीकडची सोल्युशन्स तुला सापडू शकतात, पण मला ही सोल्युशन्स सापडलेली आहेत, त्याचा तू विचार कर आणि मग तुझ्या मार्गावर पुढे जा. खरे हितचिंतक जे असतात हे तुम्हाला डिमॉरलाइज किंवा डिमोटिवेट झालेलं बघू नाही शकत. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद कमी व्हायला लागला तर ते तुम्हाला मॉरलाइज परत मोटिवेट करायचा प्रयत्न करतात. ते तुम्हाला डिमॉरलाइज नाही होऊ देत, ते तुम्हाला हताश निराश नाही होऊ देत, ते तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काढून नाही घेत. ते सांगतात की तुला काही कमी पडलं तर आम्ही आहोत. पण इमोशनल व्हॅम्पायर्स मात्र कधीच तुम्हाला मदत ऑफर नाही करत. इमोशनल व्हॅम्पायर्स कायम कायम तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेतात आणि स्वतःचा इगो सॅटिस्फाय करत असतात. मग आता ह्या पद्धतीची लोक तुमच्या आसपास कुठल्याही जवळच्या नात्यामध्ये असू शकतात. म्हणजे असं काही बंधन नाही की ती लांबच्या नात्यातली असली पाहिजे किंवा मित्रमंडळींमध्येच असली पाहिजे. जवळच्या नात्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही सापडू शकतात. मग आता ही नुसतं ओळखून चालत नाही, याच्यावरचा उपाय तुम्हाला करावा लागतो. याच्यावरचा उपाय हा आहे की तुमचा मेंटल फोर्ट्रेस, तुमचा इमोशनल फोर्ट्रेस, तुमचं मन, तुमच्या भावना हे एका किल्ल्यासारखं तुम्हाला मजबूत बनवायचं असतं की ज्याच्या आतमध्ये कुठलाही हल्ला येऊ शकत नाही.
तुमचं मन जोपर्यंत तुम्ही स्ट्रॉंग बनवत नाही, आणि मन स्ट्रॉंग बनवणं म्हणजे अशी काही गोष्ट नाही की हा मी ऐकून नाही घेतलं आणि काय नाही. मन हे काही शरीरासारखं स्ट्रॉंग होणारी फिजिकल वस्तू नाहीये की जी तुम्ही काही ठराविक गोष्टी केल्या आणि स्ट्रॉंग झाली नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर तुमचं माइंड प्रोग्रामिंग जे असतं ते बदलायची आवश्यकता असते. कारण लहानपणापासून तुमचं माइंड प्रोग्रामिंग करण्यामध्ये काही वेळेला ह्या इमोशनल व्हॅम्पायर्सचा खूप मोठा हात असतो आणि त्या लोकांना तुम्ही बाजूला सारणं हे तुम्हाला कित्येक वेळेला शक्य होत नसतं. ह्या बाबतीत विचित्रपणा असा असतो ना की हे जे मेंटल किंवा इमोशनल व्हॅम्पायर्स असतात ना, हे तुमच्या आसपास येऊन गेल्यानंतर तुमची चिडचिड तर होत असते की अरे काय झालं मला माहित नाही, पण माझी चिडचिड होती. आणि कळलं तुम्हाला, तुम्ही प्रतिउत्तर द्यायचा जरी प्रयत्न केला तरी तुमच्या मनात एक अपराधी भावना सेट करणं, एक अपराधी भावना प्लॅन करणं, ह्याच्यामध्ये हे इमोशनल व्हॅम्पायर्स खूप म्हणजे एक्सपर्ट झालेले असतात की तुम्ही त्यांना प्रतिउत्तर दिलं की तुमच्या मनात अशी काहीतरी अपराधी भावना बसवतील की तुम्हाला असं वाटेल की मी फार काहीतरी मोठा गुन्हा केलेला आहे, ह्या व्यक्तीला मी काहीतरी परत बोललेलो आहे, उलटं बोललेलो आहे. असा चेहरा करतात की लहानपणापासून मी तुला वाढवलं, तू माझ्या अंगा खांद्यावर खेळलास वगैरे वगैरे, आणि हेच दिवस मला दाखवलेस का, अशा पद्धतीने काहीतरी तुमच्याशी बोलून तुमच्या मनात अपराधी भावना सेट करणं आणि तुमचा जो काही डिफेन्स आहे तो टोटल डिस्ट्रॉय करून टाकणं, हे एक्सपर्ट लोक असतात इमोशनल व्हॅम्पायर्स. त्यांना वेगळ्या पद्धतीचाच डिफेन्स लागतो जो तुम्हाला स्वतःचं माइंड प्रोग्रामिंग बदलण्याशिवाय पर्याय नाहीये. साधी गोष्ट आहे, तुमचं माझ्याबरोबरचं एक सेशन तुम्हाला हे माइंड प्रोग्रामिंग बदलायला मदत करू शकतं. माझ्याबरोबरचं एक सेशन, एका तासाचं एक सेशन तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकतं. ह्या इमोशनल व्हॅम्पायर्सना म्हणजे हे तुमच्यापासून लांब जातील नाही जातील हे मी नाही सांगू शकत, पण ते तुमचा आनंद हिरवून नाही घेऊ शकणार, ते तुमचं मोटिवेशन हिरवून नाही घेऊ शकणार, ते तुम्हाला डिमॉरलाइज नाही करू शकणार, ह्याची मात्र मी तुम्हाला खात्री देतो. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझी WhatsAppची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर मला फक्त मेसेज करायचा आहे की आम्हाला सेशन पाहिजे. तुमच्या आसपास असलेल्या इमोशनल व्हॅम्पायर्सपासून तुम्ही स्वतःचं प्रोटेक्शन कसं करायचं हे त्या एका सेशनमध्ये तुम्हाला पूर्णपणे कळेल आणि मला खात्री आहे या एका सेशन नंतर तुमचं आयुष्य पूर्ण बदललेलं असेल. आनंदी राहा, निरोगी राहा.